जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एडिटर सोहनच्या एका नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पण boys attitude status video editing केले, व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो केले फॉलो घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा होता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात. ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण alight motionच्या मेन स्क्रीनवरती आहे. जस्ट आपल्या प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला एक बीटमार्क आणि एक शेक इफेक्ट दिलेल, ते तुम्ही सर्वप्रथम alight motionमध्ये इम्पोर्ट करायचं आहे. जस्ट आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर मी तुम्हाला काय अशा प्रकारे दिलेलं आहे. जस्ट आपल्याला इथं मी एक दोन तुम्हाला पी एन जी स्प्लिट करून दिलेले आहेत आणि इथे एक ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे. जस्ट आपल्याला प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. एक आपल्याला इमेज ॲड करायचं आहे. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून मिडलला करून घ्या. मिडलला गेल्यानंतर चार सेकंदवरती या, स्प्लिट मारा आणि लॉंग प्रेस करून ह्या बरोबर ह्या पी एन जीच्या खाली घ्या दोन्ही इमेज आणि दुसरा ह्या आपल्या ओव्हरलीच्या खाली घ्या. जर मित्रांनो तुम्हाला जर ही पी एन जी दिसत नसेल तर पी एन जीचा पहिला साऊंड म्यूट, साऊंड पहिला झिरो करा. इथं पी एन हे ओव्हरलेला सॉरी सिलेक्ट करा आणि सर्वप्रथम साऊंड म्यूट करा आणि ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये लाईट आणि स्क्रीन इफेक्ट द्या, म्हणजे तुम्हाला हा इफेक्ट दिसून जाईल. जस्ट आपल्याला बॅक यायचं आहे. आपल्याला आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आल्यानंतर पहिला इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक या आपल्याला आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला आणि सर्वप्रथम हा जो इमेज आहे पहिला त्याला इफेक्ट पेस्ट करा. तुम्हाला वाटत जर असेल हे जरा ब्लर लगेच जातं, तुम्ही काही नाही इथं देखील ठेवू शकता. करेक्ट ही मी करेक्ट किती एक मिनटावर ठेवलेलं आहे. इथं जरा थोडं देखील तुम्ही तुमच्या हिशोबानं असं किती पण असं असं थोडं थोडं निघून जाईल आणि थोडं हितवर घेतला तरी चालेल, दोन पण घेतला तरी चालेल. आणि जर मित्रांनो हा हितनं तुम्ही जी सेटिंग बदलेल हा इफेक्ट इथनं कॉपी करा आणि जस्ट वरच्या देखील हाच पी एन जीला इफेक्ट पेस्ट करा. जस्ट काहीच आपल्याला अशा प्रकारे दिसून जाईल. एवढं झाल्याच्या नंतर जस्ट बघू शकता हा कसा आता दिसत नाही. लई झालं तर आणि थोडंसं कमीच करा, एक सेकंदावरती घ्या सर, नाहीतर हितवर एक पॉईंट नऊ देखील तिथे घेतलं तर ग्रॅज्युएशन ब्लर इफेक्ट आहे, इथं देखील घेतलं तर एक पॉईंट आठपर्यंत एक पॉईंट आठपर्यंत घ्या, म्हणजे एक पॉईंट आठ जी तुम्ही वर ठेवला आहे तीच खाली ठेवा, म्हणजे दोन्हीचं प्रॉपर असं उघडून दिसेल. जस्ट बॅक यायचं आहे आपल्याला आपल्या शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये. जस्ट दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे आपल्याला आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला आणि जस्ट काही हा पहिला इमेज अशी त्याला देखील पेस्ट करा. पेस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला काही अशा प्रकारे दिसून जाईल. जस्ट वरची पी एन जी देखील आहे, त्याला देखील हा इफेक्ट पेस्ट करा. यात काही चेंजेस नाहीत. ओके, बघू शकता असं इमेज आणि पी एन जी एकदम येऊन जाईल, प्रॉपर इफेक्ट दिलेला आहे. जस्ट प्लस आयकॉनवरती क्लिक करून टेक्स्टमध्ये जाऊन मिडल करा. इथं कुठला देखील तुमच्या हिशोबानं मी इथं Poppins extra bold font select केलेला आहे, व्हाईट कलर कलर आणि मी लिहितो. इथं मी लोगो घालतो माझ्या चॅनलचा, आपल्या चॅनलचा एडिटर. याचा स्पेस सोडा, इथं लाईनवरती जावा, एडिटर एडिटर सोहन तीस. मी असा लोगो आणि जरा या रेषेत दोन बोटं तिकडे घ्या, जस्ट सिलेक्ट करून हा इथं पहिला ही घ्या, लास्टला घ्या आणि मोबाईल ट्रान्सफरवरती जाऊन रिसाईजवरती जाऊन पूर्णपणे हा इथं कमी करा, अजून थोडं जरा एवढं करा. आणि जस्ट आप मित्रांनो ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टवर ओव्हरल इफेक्ट द्या, म्हणजे हा काहीसं तुम्हाला असं म्हणजे लय पण दिसणार नाही. तुमच्या हिशोबाने तुम्ही कुठं पण कुठं पण लावू शकता, इथं कुठं पण लावू शकता. मी इथं लावतो. जस्ट आपल्या शेअरचं ऑप्शन मित्रांनो व्हिडिओ कंप्लीट रेडी झालेला आहे. जस्ट शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करा, video resolution ten eighty pixel ठेवा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करा.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा आला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा. त्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.